नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इन्स्पेक्टर साहेब हे कालाला घेऊन पोलीस स्टेशनला येतात. ज्या माणसाला कलाने धक्का दिलेला असतो तो माणूससुद्धा आलेला असतो आणि इन्स्पेक्टर जे पोलीस असतात तर त्या मोरेंना सांगतात की तुम्ही यांची कंप्लेंट लिहून घ्या आणि कलाला बसण्यासाठी सांगतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब कलाला विचारतात की बोला की नेमकं तुम्ही कुठून आलात आणि काय कोण आहात. तेव्हा कला लगेच म्हणते की हो, मी कला खरे आणि मी माहेरची कला खरे, माझे लग्न अद्वैत चांदेकर बरोबर झालेले आहे, त्यामुळे आता मी कला अद्वैत चांदेकर आहे. तेव्हा लगेच आश्चर्यचकित होऊन इन्स्पेक्टर साहेब शिंदेला विचारतात की अहो शिंदे, आता मी जे काही ऐकले तेच तुम्ही ऐकलेत का? तेव्हा ते शिंदे पोलीस असतात, ते म्हणतात की हो साहेब. इन्स्पेक्टर साहेब शिंदेला विचारतात की मग काय वाटते तुम्हाला की ह्या ज्या काही बाई बोलतात ते खरं आहे का? तेव्हा ते शिंदे पोलीस म्हणतात की नाही साहेब, अद्वैत चांदेकरांच्या वाईफ आणि ह्या शक्यच नाही, यांच्या राहणीमानावरून तर वाटतच नाही की ह्या त्यांच्या वाईफ असतील म्हणून. आणि काय अद्वैत चांदेकरांची वाईफ भाजी आणण्यासाठी मार्केटला येते, हे काही आपल्याला पटत नाही. तर कला फक्त त्यांचे ते बोलणे ऐकत असते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब कलाला म्हणते की मॅडम, कसे आहे की उगाच आम्हाला पोलीस भरती केलेले नाही, आमची जी नजर असते तर ती खरंच खूप शार्प असते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब शिंदेला म्हणतात की जा जरा बाहेर जाऊन गाडीची नंबर प्लेट तुम्ही चेक करा, ती गाडी अद्वैत चांदेकरांचीच आहे का म्हणून. तेव्हा शिंदे लगेच हो साहेब म्हणून बाहेर जातात. तर लगेच इन्स्पेक्टर साहेब कलाला म्हणतात, मॅडम अहो तुम्ही अख्खं पोलीस स्टेशन जरी पालथं घातलं तरी कोणीही चितपाखरू तुम्ही अद्वैत चांदेकरांची बायको आहात असे म्हणणार नाही. तेव्हा कला म्हणते की अहो सर, मी पुन्हा एकदा सांगते की तुमचा नक्की काहीतरी गैरसमज होतो, मी खरंच सांगते तुम्हाला की मी अद्वैत चांदेकरचीच बायको आहे म्हणून म्हणाला. तेव्हा कला म्हणते की अहो काही नाही, मी तुम्हाला हेच म्हणत होते की गाडीसुद्धा अद्वैत चांदेकरांचीच आहे. तेवढ्यात शिंदे ही गाडी चेक करून येतात तर लगेच सांगतात की हो साहेब, तुम्ही जे म्हणत होतात ते अगदी खरं आहे, कारण ही गाडी अद्वैत चांदेकरांचीच आहे. तेव्हा कला म्हणते की मी तुम्हाला म्हणत होते आमचं लग्न झालेलं आहे आणि मी त्याच्या नावचे मंगळसूत्रसुद्धा गळ्यात घातलेले आहे म्हणून ते मंगळसूत्र ती इन्स्पेक्टर साहेबांना दाखवते. तेव्हा लगेच शिंदे म्हणतात की तुमचे मंगळसूत्र आमच्या सरांच्या काय कामाचे. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब शिंदेला म्हणतात की शिंदे जरा दमाने. तर लगेच शिंदे साहेबांना सॉरी बोलतात, कारण कसे आहे की चांदेकरांसाठीकडे काम करण्यासाठी खूप माणसं आहेत, गाडी चालवण्यासाठी ड्रायव्हर असतात, त्यामुळे तुम्ही आम्हाला वेड्यात काढू नका असे कलाला म्हणतात. कबूल करा की तुम्ही त्यांची गाडी चोरली, तुम्ही चोर आहात, तुमची चोरी पकडली गेली ते. तेव्हा कला म्हणते की अहो इन्स्पेक्टर साहेब, तुमचा काहीतरी पुन्हा गैरसमज होतो, मी तुम्हाला खरंच सांगते की मी काही चोर वगैरे नाही, मी खरंच त्याची बायको आहे आणि मी स्वतः त्याची गाडी घेऊन आली ते. थांबा, मी तुम्हाला माझ्या मोबाईलमधील त्याचा फोटो दाखवते. तर लगेच कला आपला मोबाईल घेते आणि त्याचा फोटो दाखवत असते. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हे पहा, तुम्ही फोन अगोदर खाली ठेवा. तेव्हा कला म्हणते की अहो पण फोटो. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की पोलीस स्टेशनमध्ये आलात मग आमच्याशी बोला. तेव्हा लगेच जे शिंदे असतात तर ते कलाचा मोबाईल पाहून म्हणतात, माझा फोन तर तुमच्या फोनपेक्षा भारी आहे, तुम्ही तर स्वतःला इतक्या मोठ्या घरात तुम्ही एक फोन लाखोचा आणि एक तर 80,000. कलाला विचारतात की मॅडम जे काही आहे ते लवकरात लवकर कबूल करा, आमच्याकडे वेळ नाही प्लीज. तेव्हा कला म्हणते की अहो सर मी तुम्हाला खरंच सांगते, मी खरंच चोर नाही, मी खरंच त्याची बायको आहे, तो मी शपथ घेते, पण खरंच मी चांदेकरांची सून आहे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब शिंदेला म्हणतात की चला पटकन तुम्ही चांदेकरांचा नंबर काढा. तेव्हा शिंदे लगेच नंबर काढण्यासाठी जातात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब कलाला विचारतात की मॅडम तुम्ही आता सांगा की चांदेकरांचे घर कसं आहे. तेव्हा कला म्हणते की चांदेकर मेन्शन नावाचा एक पांढऱ्या कलरचा मोठा बंगला आहे, बाहेर लॉन आहे आणि पार्किंगसाठी सुद्धा खूप मोकळी जागा आहे आणि मोठं गेट सुद्धा आहे. आणि तेवढ्यात शिंदे नंबर घेऊन येतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब लगेच फोन लावण्यासाठी सांगतात. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब कलाला म्हणतात की मॅडम तुम्ही जे काही सांगतात ना ते बाहेरचे सांगतात, मी तुम्हाला विचारतो की घर आतून कसे आहे आणि त्याबद्दल तर तुम्ही काही सांगतच नाही. आणि त्यानंतर इकडे अद्वैत आणि सोम हे गाडीवरून येत असतात, कलाला शोधत असतात आणि तेवढ्यात शिंदेचा फोन अद्वैतला लागतो. तर लगेच इन्स्पेक्टर साहेब फोन घेतात आणि अद्वैतला म्हणतात तुम्ही चांदेकर बोलतात ना? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, पण तुम्ही कोण बोलतात? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगतात की मी इन्स्पेक्टर इनामदार बोलतो, तुमची गाडी चोरीला गेली ना आणि एक बाई तुमची गाडी चोरून घेऊन पळत होती, तेव्हा तिला आम्ही अटक केली आणि गाडीसुद्धा तुमची पोलीस स्टेशनमध्येच आहे. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की ॲक्च्युली माझी बायको गाडी घेऊन बाहेर पडली होती आणि ती कुठे आहे तिलाच आम्ही शोधत आलेलो आहोत. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की ठीक आहे तुम्ही इकडेच या, पेठेतील पोलीस स्टेशनला मी तुमची वाट बघतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे आणि फोन ठेवतो. सोहमला म्हणतो की चल पेठेतील पोलीस स्टेशनमध्ये. तेव्हा कला म्हणते की बघा इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला म्हटले होते की मी त्याची बायको आहे, मग तो इकडे येतोच ना. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की मॅडम कसे आहे की त्यांची बायको गाडी घेऊन निघालेली असेल आणि मधल्याच वाटेत तुम्ही त्यांची गाडी त्यांच्या असेल म्हणून गुन्हा आणि होऊन जाऊन द्या. तेव्हा कला फक्त मान डोलावते. त्यानंतर इकडे राहुल हा मोबाईलमध्ये गेम खेळत असतो आणि तेवढ्यात तेथे आणि काय होणाऱ्या बाबाची डॅडा, अहो काही दिवसात तुम्हाला बाळाबरोबर खेळायचे आहे, मग असे किती दिवस तुम्ही मोबाईलमध्ये खेळत राहणार, चला आपण मस्त फिरायला जाऊ, भेळपुरी पाणीपुरी खाऊया. तेव्हा राहुलला खूप राग येतो, रागानेच तो उठतो आणि काय हे असे तो नैनाला म्हणतो. तेव्हा नैना म्हणते की काय रे राहुल का असे करतोस, अरे मला जाम बोर होते, चल मस्त फ्रेश हवेत जाऊया. तेव्हा राहुल रागाने म्हणतो की नैना हे बघ, पहिली गोष्ट म्हणजे तू अशी सारखी चिटकते तर ते चिटकू नकोस आणि त्याचा मला खरंच खूप त्रास होतो. आणि तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर एक कॉल येतो आणि तो लगेच कॉल घेऊन बोलण्यासाठी बाजूला जातो. तेवढ्यात त्याच्या एक मित्राचा कॉल असतो आणि तो म्हणतो की खरंच मला सुद्धा अगदी घरी बसून कंटाळा आला, मग चल लोणा. आणि तिला राहुलचा खरंच खूप राग येतो, कारण तो तिच्याबरोबर तर फिरायला जायला तयार नसतो, परंतु आपल्या मित्रांबरोबर तर मस्त एन्जॉय करण्यात त्यालाच खूप आनंद वाटतो आणि हा ट्रिपला खुल्ल करण्यासाठी सांगत असतो. तेव्हा राहुल म्हणतो की ठीक आहे. तेव्हा तो अगदी खुश होऊन त्या मित्रांबरोबर गप्पा करत असतो आणि फोन ठेवल्यानंतर विचार करतो की आता ह्या सर्वांची ट्रिपचा खर्च मी करायचा. नशीब दोन ब्रँचची जबाबदारी माझ्या हातात आहे. मी अद्वैत चांदेकरच ना? तेव्हा अद्वैत हो म्हणतो. तर लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हो, मी तुम्हाला ओळखतो आणि कलाकडे बघत म्हणतात की ह्या मॅडम असे म्हणतात की ह्या तुमच्या मिसेस आहेत म्हणून, हे खरं आहे का? तर अद्वैत म्हणतो की नाही, इलाज आहे. तो काय तुला अक्कल आहे का? हिंमतच कशी झाली तुला माझी गाडी ठोकण्याची? अगं तू तर नेहमी रिक्षाने जात असते, नाहीतर चालत जायचे. तू माझ्या कारला हातच का लावला? तेव्हा कलाला सुद्धा खूप राग येतो. कला रागाने सुटते की मी तुला माझ्यासोबत चल असे म्हटले होते. त्यावर अद्वैत तिला चिडून म्हणतो की काय ग, दुसरे कामधंदे नाही का मला? अगं मी नाही म्हणालो होतो. तेव्हा कला सुद्धा रागाने म्हणते की अरे तेच तू नाही म्हटला म्हणून मला रागाने गाडी घेऊन यावे लागले आणि जर तू माझ्यासोबत आला असता तर हे सर्व घडलेच नसते. तर त्या दोघांचे भांडण पाहून इन्स्पेक्टर साहेब, आजूबाजूचे जे लोक असतात सर्वजण त्या दोघांकडे बघत असतात. तर सोहम तर डोक्याला हातच लावून घेतो. तर अद्वैत कलाला म्हणतो की का ग, मी का तुझ्या बरोबर यायचे? काय ग हे ठरवणारी तू कोण आणि तू मला तुझ्या हातात पुतली बाहुली समजते की काय? आणि तू नाचवले तसे मी नाचायचे आणि तू स्वतःला रिंग मास्टर समजतेस का? म्हणजे सिंह असो किंवा शिळी, तू म्हणते अगदी तसेच वागायचे का? तेव्हा कला म्हणते की चांदेकर हे बघ, यातील मी तुला कोणताही शब्द म्हटलेले नाही आणि तुझे सर्व बोलून झाल्यानंतर तू असे सुद्धा म्हणशील की तू मला सर्कसमधील सिंह सुद्धा म्हटली असे सुद्धा. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं तुझा काहीही नेम नाही, जर मी नाही म्हटलो तरी सुद्धा तू बोलशीलच आणि मी म्हटलेलं नसलो तरी सुद्धा म्हणशील की मी म्हटलो म्हणून. तेव्हा कला तर खूप वैतागते की अरे चांदेकर प्लीज तू विषय वाढू नकोस, यातील मी तुला काही म्हटलेले नाही, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, हे सगळं तुझ्यामुळे घडले. तर अद्वैत सुद्धा रागवतो आणि म्हणतो की काय माझ्यामुळे काय घडले? तू मान्य कर की तुला ड्रायव्हिंग येत नाही म्हणून. तेव्हा कला म्हणते की अरे तो मुद्दा आहे का? तर अद्वैत म्हणतो की हो ऑफकोर्स तोच मुद्दा आहे, सतत चुका तू करते आणि माझ्यावर त्या उगारत असते, जगातील प्रत्येक गोष्ट ही तुला येते असा हट्टस का धरून ठेवते? गुपचूप तू तुझी हार मान्य कर. तर कला म्हणते की हार कसली हार? तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं हार म्हणजे हार, तू हारलीस हे मान्य कर. अगं तू इन्स्पेक्टर साहेबांसमोर उभी आहे त्यामुळे तू त्यांना निमूटपणे सांगून टाक. चांदेकर म्हणतो ते बरोबर आहे की मला ड्रायव्हिंग येत नाही. चांदेकरांसारखं अजिबात नाही, तू हारलीस ना मग तू ते मान्य करून टाक. तेव्हा कलाला राग येतो. कला म्हणते की काय रे चांदेकर, डोक्यावर पडलास की काय? इथे कुठे हारणं आणि जिंकणं आहे? तेव्हा अद्वैत म्हणतो की कुठून आले म्हणजे काय, नेहमी तर तू टेचात बोलत असते. तेव्हा कला सुद्धा म्हणते की अरे चांदेकर, आयुष्यामध्ये तुला फक्त एक चान्स मिळाला की एक मान्य कर की खरे एक गोष्ट केली आणि ती गोष्ट तिला करता येत नाही म्हणून, पण एक ॲक्सिडेंट झाला त्याची तुला तर काहीच वाटत नाही का? पण फक्त स्वतःचा मुद्दा जर सिद्ध झाला तर श्रीमंत चांदेकरांच्या जीवाला शांतता मिळेल. तेव्हा कला तर खूप भडकते. तर अद्वैत शांत म्हणतो की अगं जाऊन दे खरे, तू फक्त हे मान्य करून टाक.
तुझीच होती म्हणून. तेव्हा कला म्हणते की हे बघ, आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा तू गाडीने अशीच मला धडक दिली होती. तेव्हा तू जे काही घडले ते आठव. तेव्हा सुद्धा अशीच परिस्थिती तयार झाली होती, तू, मी, सोहम आणि रस्ता. मग आठवते का तुला काही, हो की नाही सोहम? तेव्हा अद्वैतला त्या क्षणाची आठवण होते. तेव्हा कला रागाने विचारते की काय रे, आठवते का? तर अद्वैत सुद्धा जोरात ओरडतो की मला काही आठवत नाही, तुझ्यासारख्या जुन्या गोष्टींची लोणची घालायची मला सवय नाही. मग तू काय करते हे बघ, आपल्याला जर काही सुचले नाही तर एक एक मुद्दा बरोबर जुनी लोणची मुरलेली काढते चव आणण्यासाठी. आणि त्या दोघांचे भांडण बघून पोलीस स्टेशनमधील इन्स्पेक्टर साहेब, शिंदे साहेब वैतागून जातात आणि एकमेकांना खुणावतात. तेव्हा कला म्हणते की हे बघ, मी जुन्या गोष्टी काही उकरून काढत नाही, त्यावेळेस तू माझ्या गाडीला धडक दिली होती हे तू मान्य कर आणि तेव्हा चूक माझी नव्हती. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं माझ्या अजून सुद्धा लक्षात आहे की मी तुझ्या गाडीला धडक दिली नव्हती, उलट तूच माझ्या गाडीला येऊन धडक दिली होती. आणि हे बघ, ड्रायव्हिंग करणाऱ्याच्या सर्व लक्षात असते की चूक कुणाची आहे किंवा कुणाची नाही. तेव्हा कला म्हणते की एक्झॅक्टली मला सुद्धा आठवते, मी सुद्धा ड्रायव्हिंग करत होते, त्यामुळे मी सुद्धा काही विसरलेले नाही. मी त्या माणसाला धडकले नाही, तोच आपल्या गाडीवर येऊन आपटला. तेव्हा अद्वैत म्हणतो की मला तर ड्रायव्हिंग उत्तम येते, तुला ड्रायव्हिंग येतच नाही. तेव्हा कला म्हणते की चांदेकर हे बघ, मला सुद्धा सर्व गोष्टी उत्तमच येतात, हे तुला कळले ना? स्वयंपाक सुद्धा असून दे, डिझाईन बद्दल सुद्धा असून दे, 1 ग्रॅम सोन्याची डिझाईन सुद्धा किंवा मूर्त्या बनवणे असून दे. आणि आत्ता तर एक छोटासा चान्स मिळाला तुला आणि लगेच इतके काही बोलतोस. तेव्हा लगेच अद्वैत तिला म्हणतो की अगं किती अति करतेस ग, फक्त एक साधी गोष्ट आहे की मला चांदेकरसारखी ड्रायव्हिंग येत नाही, फक्त इतकीच मान्य करायचे, पण ते सुद्धा तू मान्य करत नाही. कला म्हणते की हे बघ, मला ड्रायव्हिंग येते. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, हे असे ड्रायव्हिंग येते का तुला? माझी गाडी घेऊन गेली आणि ठोकलीस, आजच गाडी मी सर्व्हिसिंग करून आणली होती. तेव्हा सोहम मात्र इन्स्पेक्टर साहेबांना खुणावत असतो. तेव्हा अद्वैत कलाला म्हणत असतो की पटकन तू हा विषय संपव, हे मान्य करून टाक. तेव्हा कला सुद्धा खूप रागावून म्हणत असते की मी का विषय संपवू, विषय तर तू काढलास, मग तू संपव. तेव्हा अद्वैत म्हणतो की पण गाडी तू ठोकली, मग तू जिंकली की हारलीस ते सांग. तेव्हा कला म्हणते की हे बघ, मी तुला सांगितले होते, तू आला नाही, मग मी गेले तर याला म्हणतात जशास तसे. तर अद्वैत म्हणतो की काय? त्या दोघांचे इतके भांडण सुरू होतात आणि दोघे सुद्धा एकमेकाला काही पण बोलत असतात एकमेकांसोबत. तेव्हा त्यांचा तो गोंधळ बघून इन्स्पेक्टर साहेब खूप ओरडतात की गप्प बसा. तेव्हा अद्वैत आणि कलाही शांत होतात. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हे पोलीस स्टेशन आहे, तुमचं घर नाही, तुम्ही तमाशा करून अख्खं पोलीस स्टेशन तुमच्या डोक्यावर घेतलेत, निघा इथून निघा असे रागवून म्हणतात. तर कला म्हणते की सॉरी. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की मी बोलतो, मग तुला मध्ये बोलायची काय गरज आहे? तेव्हा कला सुद्धा म्हणते की अरे मी सुद्धा माझ्या चुकीसाठी सॉरी त्यांना म्हणू शकते, मी काही तुझ्यासारखी चांदेकर नाही, नाकावर माज घेऊन फिरायला. तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की अगं, नाकावर माज नसतो, राग असतो. आणि तू काय म्हटले की माझ्या चुकीसाठी मग तुला चूक मान्य आहे असेच म्हणायचे ना? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की अरे गप्प बसा, आता एक इथून निघून जाता की पोलीस स्टेशनमध्ये गोंधळ घातला म्हणून कारवाई करू तुमच्यावर. तेव्हा लगेच सोहम म्हणतो की नाही नाही. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की मग चला इथून निघून जा. तेव्हा सोहम म्हणतो की दादा आणि वहिनी चला, म्हणून तो दोघांना बाहेर घेऊन जातो. बाहेर आल्यानंतर सोहम त्या दोघांना म्हणतो की दादा, मी बाईकने पुढं होतो, तुम्ही तोपर्यंत गाडीमधून या दोघीजणसुद्धा. तेव्हा कला आणि अद्वैत हो म्हणतात. तर इन्स्पेक्टर साहेब आणि बाकी सर्व आतील लोक डोक्यालाच हात लावून घेतात. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो की हे बघ, येथे सुद्धा तुला वैतागलेत, तुला तर इथून निघ म्हणाले. तेव्हा कला हातातील जी गाडीची चावी असते तर ती चावी मस्त ॲक्टिंग करत फिरवते आणि गाडी तू चालवणार आहेस की मी चालवू? आणि चांदेकर, एक गोष्ट लक्षात ठेव, कारण शेवटी तुला मला सोडवण्यासाठी यावेच लागले. मग आता तूच ठरव की तू जिंकलास की हारलास. तेव्हा अद्वैतला आणखीन राग येतो आणि रागाने तो कलाकडे बघत असतो. त्यानंतर जेव्हा ते गाडीजवळ येतात तर गाडीमध्ये बसल्यानंतर अद्वैत तिला म्हणतो की नीट बस. तेव्हा कला म्हणते की हे बघ, नीटच बसले आणि तू आणखीन विषयी उकरून काढू नको. अद्वैत तिला म्हणतो की सावकाश दार उघड. तेव्हा कला म्हणते की काय रे, अरे दार कसे उघडायचे हे मला कळते, तू सांगायची गरज नाही. नाहीतर एक काम का करत नाही की तू गाडीत कसे बसायचे, दरवाजा कसा उघडायचा, काय कसे करायचे हे का कागदावर व्यवस्थित लिहून काढ आणि ते गाडीमध्ये सूचना पत्र म्हणून एखाद्या ठिकाणी चिटकून टाक. तेव्हा अद्वैत म्हणतो की त्याची काही गरज नाही आणि मला गाडीबद्दल अक्कल शिकवायची काही गरज तर नाही आणि माझ्या गाडीमध्ये बसणाऱ्या प्रत्येक माणसाला गाडीतील सर्व नियम माहिती असते. तेव्हा कला म्हणते की हो, मला सुद्धा माहिती आहे, उगाच तू मला टोमणे मारू नकोस. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, मला कळते ना, जेव्हा मी सांगतो तेव्हा तुझ्या डोक्यातील लाईटचे बटन हे ऑन होते, तोपर्यंत तुझ्या डोक्यात मात्र काळोखच असतो. मी सांगेपर्यंत तुला कुठलीही गोष्ट तर कळत नाही. त्यानंतर इकडे नैना ही रूममध्ये तयार होत असते आणि राहुल पैसे कसे काढायचे याचा विचार करत तो एका ब्रँचेसवर फोन करतो आणि जे काही आहे ते त्यांना सांगत असतो. नैना तर हे सर्व ऐकत असते. तेव्हा राहुल फोन झाल्यानंतर नैनाला म्हणतो की नैना, हे बघ, चांदेकर ब्रँचेसमधून माझ्या अकाउंटवर काही माझ्या कामाचे पैसे येणार आहेत. त्यांनी माझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ते फेल होतात. त्यांनी खूप ट्राय केले तरीसुद्धा, परंतु जर आता तुझ्या अकाउंटवर हे पैसे ट्रान्सफर केले तर चालतील ना? नाही नंतर तुम्हाला कॅश काढून दे. तर नैना म्हणते की हो चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. मग तू त्यांना सांग की माझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करण्यासाठी. तेव्हा राहुलचा तर हा प्लॅन असतो आणि कारण नैनाने हे पैसे खर्च केले असे सर्वांना त्याला दाखवायचे असते.
तेव्हा तो मनाशी म्हणतो की खरंच किती मूर्ख आहे नैना. पैशाचा व्यवहार होताना कुणावर विश्वास ठेवायचा नसतो आणि ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करताना तर खात्री करून घ्यायची असते, पण हिला मात्र तसे काही कळाले नाही. ही मूर्ख आहे पण माझा नक्की फायदा होत. आता बघ की मी तुला कसं अडकवतो. त्या दिवशी तर तू आबांसमोर मला अडकवले होते, मग हा चान्स तर मी सोडणार नाही. तेव्हा इकडे नैना तर मात्र खूप खुश होते, कारण ते पैसे आपल्या नावावर येतील, मग त्याचे अर्ध कमिशन तर आपल्याला घेता येईल. त्यानंतर इकडे कला आणि अद्वैत घरी येतात. तर अद्वैत तिला म्हणतो की उघड आता दरवाजा आणि अगदी सावकाश उघड. तेव्हा कला म्हणते की हो सर, तुम्ही म्हणता अगदी तसे. तेव्हा कला मुद्दाम दरवाजा वाजून उठते, म्हणजे खाली उतरते. तर लगेच अद्वैतला खूप राग येतो. अद्वैत तिला लगेच म्हणतो की खरे थांब. तर कला विचारते की काय सर, माझे पुन्हा काही चुकले का? तर अद्वैत तिला म्हणतो की ही काही पद्धत आहे का दरवाजा उघडण्याची आणि इतक्या जोरात दरवाजा बंद करायची? तर कला म्हणते की अरे असे कसे, तूच मला सांगितले होते हळूच दरवाजा उघड आणि जोरात बंद कर म्हणून, आणि मी तसेच हळूच दरवाजा उघडला आणि त्याच वेळेस माझ्या डोक्यातील जे काही बटन आहे ना ते बंद झाले आणि माझ्या डोक्यात हळूहळू काळोख पसरला. मग मला कसे कळणार? थांब, मी एक काम करते, परत तिकडे जाते, दरवाजा हळूच उघडते आणि परत हळूच बंद करते, पण दार मात्र कसे उघडायचे हे तुम्हाला सांगितले नाही. तर अद्वैतला खूप राग येतो. तो लगेच म्हणतो की वायफळ बडबड करत असते, एकतर तू माझ्या गाडीची वाट लावायला निघाली होती आणि तोंड वर करून मलाच बोलते, आणि बरं झालं की ऍक्सिडेंट झाला नाही, आणि ऍक्सिडेंट काय हे तुला कळते का? जरा तरी या गोष्टीचं गांभीर्य आहे का तुला? तेव्हा कला मात्र गप्प असते. तर अद्वैत तिला म्हणतो की काय आता का गप्प बसली, बोल ना काहीतरी, हळूहळू माझ्या सर्व गोष्टीची तू वाट लावली. तेव्हा अद्वैत मागे जात असतो. तर कला म्हणते की चांदेकर अहो तिकडे कुठे चाललेत, घर इकडे आहे. तेव्हा अद्वैत तिला रागाने म्हणतो की हो मला माहिती आहे, माझी गाडी कुठे कुठे तू बिघडून ठेवली ते बघतोय, तुझा काही भरोसा नाही. तेव्हा कला म्हणते की हे बघ चांदेकर, तुला जरी वाटत असले की मला डोकं फक्त केस वाढवण्यासाठी दिले, पण केसांबरोबर थोडीशी बुद्धी सुद्धा डोक्यात दिलेली आहे की त्याची उत्तम वाढ झाली, मग गाडीत कसे बसायचे कसे उतरायचे हे तू सांगायची गरज नव्हती. तर अद्वैत म्हणतो की अगदी तुझं बरोबर आहे, कारण तुझी बुद्धी कायम मला त्रास देण्यातच योग्य असते. आणि समोर नंबर प्लेटच्या खाली एक चीर पडलेली असते आणि अद्वैत ती बघून कलाला म्हणतो की हे बघ किती मोठा इथे घोटाळा करून ठेवला. तेव्हा कला म्हणते की अरे, तर अद्वैत खूप चिडतो, काय ग तुला गाडी चालवता येत नाही, मग गाडीला हातच कसा लावला तू, डोक्यावर पडले की काय? तर कला म्हणते की अरे डोक्यावर जर पडले असते तर काही टेंट वगैरे आला नसता का? आणि चांदेकर मला एक जाणवले, तू घराच्या बाहेर जरी असले तरी माझे घर माझे घर, रूममध्ये जरी असले तरी माझी रूम माझी रूम करत असतो, आणि बेडवर असल्यानंतर सुद्धा माझा बेड, आणि आता गाडी सुद्धा तुझी गाडी. काय चालले तुझे हे सर्व, काहीतरी नवीन बोल, मला हे रोज रोज ऐकून अगदी कंटाळा आला. तेव्हा अद्वैत तर आणखीन चिडतो की आहे माझं घर, एकदा नाही दोनदा नाही, मी अनेक वेळा बडबडत राहणार, तुला कसला प्रॉब्लेम आहे, मी तुला घाबरत नाही. तर कला म्हणते की हो हो, अरे तू कशाला घाबरशील, तू तर समोरच्याला घाबरवशील आणि माझी काळजी मात्र तू करू नकोस, मला तर आता सवय झाली दररोज तेच ऐकू, पण एखाद्या नवीन माणसाला जर तू बोललास तर त्याला खूप अवघडल्यासारखे वाटेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की हाच तुझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की जेव्हा मी सांगत असतो तेव्हा तुला तर ते कळत नाहीच, पण ऐकून सुद्धा घ्यायचे नसते. गाडी तुला चालवता येत नाही तर गाडीला कशाला हात लावते? तेव्हा कला म्हणते की हे बघ चांदेकर, याची सर्व कारणं तुला माहिती आहे, तू तीनदा तीनदा ते बोलू नकोस, या सगळ्याला तू जबाबदार आहे. तर अद्वैत म्हणतो की झालं, आता हे सुद्धा माझ्यावर ढकलले. तुझे खरे आडनाव आहे, मग जरा आडनावासारखे तरी वागत जा. मुळात तुमच्यासारख्या लोकांना गाड्याच्या किमती माहिती नाही, म्हणूनच तुमच्यासारखे लोक असे वागतात, असे उद्योग करतात. तर कला म्हणते की काय तुमच्यासारखे लोक म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचे? अरे तू काही मला चिडवतोस का माझ्या परिस्थितीवरून? तेव्हा अद्वैत म्हणतो की चिडत नाही, तुला जाणीव करून देतो त्या सर्वांची. तुला जर गाडीची किंमत नाही तर तू गाडीला हात लावतेस कशाला? आणि तुला समजत होते की आपल्या अतिआगाऊपणे एखाद्याची मौल्यवान वस्तू खराब होऊ शकते, डॅमेज होऊ शकते, मग जर तुझं डोकं आहे असे तू काय म्हणत असते, मग ते डोकं तू वापरायचे होते. तेव्हा कलाला सुद्धा खूप राग येतो. कला म्हणते की चांदेकर हे बघ, तुझ्यासारखी माणसं ही काचेच्या जगात जगतात म्हणून तुमच्या जगाला तडे जातात. अरे तुझ्या गाडीला इतकासा थोडासा चीर पडली आणि इतका ओरडतोस. अरे तुझ्या खोटारडेपणामुळे, खोट्या वागण्यामुळे माझ्या मनाला जो तडा पडलाय त्याचे काय करू मी? तेव्हा अद्वैत तिला म्हणतो की काय ग, कुठला विषय तू कुठे नेतेस, याचा येथे काय संबंध? तर कला म्हणते की हो संबंध आहे, तुमच्या वस्तूंना गोष्टींना जरा काही झाले तर लगेच तुम्ही ठणाठणा बोंबलतात, पण दुसऱ्यांच्या मनाला जेव्हा तुम्ही दुखवता, त्याला दाखवता की तुम्ही त्याला वेड्यात काढतात. आणि तुमची श्रीमंत माणसं ही अशीच असतात. जशी मला तुझ्या गाडीची किंमत माहिती नाही तशी तुझ्या खोटारड्यापणामुळे माझ्या मनाला काय ठेच पोहोचली असेल हे तुला कधीच कळणार नाही. खोटारडा कुठला, असे बोलून कला आतमध्ये जायला निघते तर समोरून आबा येतात आणि कला आतमध्ये निघून जाते. तर आबा अद्वैतकडे बघत असते. तेव्हा अद्वैत तर मनात म्हणतो की ही खरे तर मला खोटारडी म्हणून निघून गेली आणि हे तर आबांनी ऐकले तर नसेल ना, म्हणून अद्वैतला खूप टेन्शन येते. तर आबा म्हणतात की काय रे अद्वैत, तू माझ्याकडे असं का बघतोस? अरे तुझी बायको तर तुझ्या पुढे गेली आणि तू इथे काय करतो? तेव्हा आबांच्या हसण्यावरून अद्वैतला विचार येतो की आबांनी नक्की काहीतरी ऐकले नाही असे वाटते. Thank God म्हणून तो सुद्धा हसतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आबांनी सर्वांना बोलावून घेतलेले असते आणि सरोज विचारते की काय झाले, तुम्ही आबा सर्वांना असे बोलावून घेतले? तर आबा म्हणतात नवरात्र आणि देवी आईचा उत्सव एकाच वेळी आहे, त्यामुळे माझी अशी इच्छा आहे. आणि कलाला म्हणतात की यावर्षी सुद्धा तू तुझ्या स्वतःच्या हाताने ही मूर्ती घडावी. तेव्हा कला म्हणते की हो, गेल्या वर्षी जेव्हा पहिल्यांदा मी चांदेकरांच्या घरातील मूर्ती घडवली तो माझा सन्मान होता, पण यावर्षी चांदेकरांची सून या नाते मूर्तिकार म्हणून मी काम मी स्वीकारते, हा माझा सर्वात मोठा अभिमान आहे असे अद्वैतकडे बघत ती बोलत असते. त्यानंतर सोहम तिला म्हणतो की वहिनी, मला तुझ्याशी एक बोलायचे. सध्या तुझ्या आणि दादामध्ये जे काही सुरू आहे त्यामुळे संगीता का मामींना खूप टेन्शन आलं आणि त्यांनी स्वतः अंगावर रॉकेल ओतून घेतले. तर ते ऐकून कलाला खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.